नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वांग्याची कापं कशी बनवायची ती बघणार आहोत. ही वांग्याची कापं चमचमीत, झणझणीत आणि झटकेपट बनली जातात. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी हे बघा दोन मोठी वांगी घेतलेली आहेत. ही अशी वांगी घेताना बाजारातून चेक करून घ्यायची, नाहीतर आतमध्ये किडालेली असतात. आणि वांग्याची कापं करताना अशी मोठी वांगी घ्यायची, कारण ह्या वांग्यांमध्ये बिया आहेत ह्या कमी असतात आणि खूप छान टेस्टी लागतात अशी वांगी. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये ही वांगी कापून घेते. जर याची कापं आहेत ही आपण जर पातळ कापली तर ती फ्राय करताना अजून छोटी बनली जातात, त्याच्यामुळे ही थोडी जाडच कापायची. तर तुम्ही इथे बघू शकता या वांग्यामध्ये बघा बी नाही आहे, किती आतमधून नरम नरम असे आहेत. तर आता हे वांगं कापून झालं आहे. तर आता आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया, नाहीतर बाहेर ठेवलं तर ते वांगं काळं पडलं जाईल. तर आता मी ही सर्व वांगी आहेत कापलेली ती पाण्यामध्ये घालते आणि बाजूला ठेवते. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी लाल तिखट घालते 2 चमचे, धणा जिरा पावडर घालते 1 चमचा, हळद घातली 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि इथे मी तांदळाचे पीठ घातले आहे. तांदळाच्या पिठाने छान असा कुरकुरीतपणा येतो. आणि हे आता आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण थोडे पाणी घालायचे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी घालताना जास्त एकदम घालू नका पाणी, नाहीतर पातळ होईल. तर इथे हे बघा मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण हा जो मसाला आहे तो आता आपण वांग्यांना लावून घेणार आहोत. तर मी वांगी आहेत ती मी काढून घेते आणि याला मी मसाला आहे तो चांगला लावून घेते. दोन्ही बाजूनी चांगला असा मसाला लावून घ्यायचा आहे. तर मी सर्व कापांना मसाला चांगला लावून घेते आणि हे आपण 10 मिनिट बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे यामध्ये हा मसाला चांगला मुरला जाईल. तर इथे हे बघा सर्व मसाला लावून झाला आहे आणि हे मी आता 10 मिनिटं बाजूला ठेवून देते. आणि आता आपण एका डिशमध्ये रवा घेऊन वांग्यांच्या कापांना आपण हा रवा चांगला लावून घेणार आहोत. तर इथे मी आता वांग्याचे काप घेते आणि त्याला मी हा रवा चांगला लावून घेते. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि हे मी आता बाजूला ठेवते. तसंच मी दुसरं काप घेते आणि मी त्यालासुद्धा मी रव्यामध्ये चांगला घोळवून घेते. आणि हे आपण ना एकावर एक असं ठेवून द्यायचं, म्हणजे रवा चांगला लागला जातो.
तर असे मी सर्व वांग्यांच्या कापांना ना हा रवा आहे तो मी लावून घेते आणि नंतर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं तर त्यामध्ये मी आता हे वांग्याचे काप आहे ते मी ठेवते आणि इथे आपण चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिट एका बाजूने आणि 2 मिनिट एका बाजूने. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आणि हे वांग्याचे काप आहेत ती फ्राय करून घ्यायची. तर इथे मी 2 मिनिट झाले आहेत. आता मी हे वांग्याचं काप आहे ते मी पलटून घेते. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता किती वांग्याचं काप आहे किती क्रिस्पी बनलं आहे. आणि आता मी या बाजूनेही 2 मिनिट फ्राय करून घेते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा वांग्याची कापं गोल्डन ब्राऊन असा छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण वांग्याची कापं आहेत ते आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तर तेल आहे चांगलं नितळून घ्यायचं. तर अशी मी सर्व वांग्याची कापं आहेत ती मी काढून घेते आणि त्याच तेलामध्ये आपण राहिलेली कापं आहेत ती घालूया. तर तुम्ही बघू शकता इथे वांग्याची कापं बनून तयार आहेत. तर ही वांग्याची कापं खायला खूप टेस्टी लागतात आणि हे बघा क्रिस्पीही खूप छान अशी होतात. तर यातील मी एक वांग्याचं काप आहे ते मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान असं झालं आहे वांग्याचं काप. तर हे तुम्ही भाकरीबरोबर भात डाळबरोबर खाऊ शकता. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.